अजित पवारांचे चुलत पुतणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते श्रीजीत पवार यांनी बारामतीमध्ये पत्रकार परिषद घेत अजितदादांसोबत झालेल्या शेवटच्या संभाषणाची रेकॉर्डिंग ऐकवली आहे. अजित पवार यांचे चुलत पुतणे श्रीजीत पवार यांच्याशी त्यांचा संवाद झाला. श्रीजीत पवारांनी केलेल्या मेसेजला अजित पवारांनी कॉल करून उत्तर दिलं. बारामतीमधील लँडिंग आधी अजित पवारांनी नेटवर्क आल्यानंतर श्रीजीत पवारांना कॉल केला होता. अजित पवारांच्या विमानाचा अपघात सकाळी 8 वाजून 46 मिनिटांनी झाला होता. त्याआधी 8 वाजून 37 मिनिटाला अजित पवारांनी श्रीजीत पवार यांना कॉल केला होता. या कॉलमध्ये सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाण्याची अजित पवारांची भूमिका होती आणि याबाबत अजित पवार श्रीजीत पवारांसोबत फोनवर बोलले होते. शेवटच्या क्षणापर्यंत सर्व जातीतील समाज घटकाला सोबत घेऊन जाण्याची दादांची भूमिका अखेरच्या क्षणापर्यंत त्यांनी जपली, हे या संवादातून स्पष्ट होत आहे.
हॅलो.
हॅलो. अरे बाबा, दिगंबर दुर्गाडे गेले अनेक वर्ष माळी समाजाचा माणूस, अख्ख्या जिल्हा बँकेचा चेअरमन मी केलेला आहे, अख्ख्या जिल्हा बँकेचा. ही बँक तर एवढी एवढीशी तुम्हाला माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी. आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
फक्त मला काहीच नाही. माझा माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता पंधार सुप्या गटातनं दिलेली आहे.
हां. ओके.
तिथं ओबीसीच रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले आहे. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके. चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतोय तो निर्णय अंतिम दादा.
ठीक ठीक आहे, okay.
ओके. Thank you. Hello.